मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण वडगाव या मैदानाला निघालो आहे. मैदानाच्या म्हणजे आज पळायला एकदम मैदान जबरदस्त आहे, कारण फाट्या रान रेवट्याचं आहे आणि आज ताकदीच्या आणि कसाच्या बैलांचं काम आहे, कारण पल्ला बी तसा आहे आणि रान एकदम चांगलं आहे. ज्याप्रमाणे भारत केसरीला रान होतं त्या पद्धतीचं रान आज पळायला आहे. आणि आपण आज शिंगऱ्याला बी येऊन बऱ्याच दिवसातनं चाललेलो आहे, कारण मैदान चांगलं आहे. आणि का हे कराड भागातला बैल आहे, काय नाव आहे त्याचं?
सावकार.
कराड रेठरे धरणचा कराड भागातला सावकार म्हणून बैल आहे. त्यांना आपल्याला या मैदानासाठी बोलावलं, शिंगऱ्याला घेऊन चाललेलो आहे आपण. आज मैदानाविषयी संपूर्ण आपण अपडेट बी टाकू, पण जास्त व्हिडिओ टाकणार नाही, कारण आज आम्ही दोघंच आहे. आणि आपले जामचे गाडीवाले आहेत दादा. आम्ही आता तिघ जणच आज बैला बरोबर आहे. बघूया आज काय करतो. शिंगऱ्या बऱ्याच दिवसात आज बाहेर काढलेला आहे, अवताला वगैरे हाणायचं काम चालू होतं. कसं आहे, पैसे नसल्यामुळं किंवा एक बैल पळतोय चांगला, सगळ्यांना माहिती आहे, परंतु नियोजन आणि पैशाच्या अभावी बैल मैदानात आम्ही जास्त काढत नाही. आज सगळ्यांना येणाऱ्या बैलगाडी मालकांना मैदानासाठी शुभेच्छा, कारण मैदान पण तसंच आहे. आज ज्याच्या ज्याच्यात कसं आहे, ज्याच्यात धमक आहे तो 100% आज पळणार आहे. चला आज वडगाव हवेलीच्या मैदानाला आपण जाऊया. तर दुसरी गोष्ट, कोण कोण येतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या मैदानाला कोण कोण येतंय कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना मैदानासाठी परत एकदा शुभेच्छा. जय जवान जय किसान.